अश्विनी शनिवारी 18 तारखेला माझ्याशी बोलली होती. तिनं 18 जूनला जबलपूरला येण्याचं तिकीट काढलं होतं. वडिलांचा वाढदिवस असल्यानं तिनं त्यांना सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं. ते आता सरप्राईजच राहिलंय. देवानं तिला आमच्यापासून हिरावून नेलं, असं सांगत कल्याणीनगर येथील अपघातात बळी गेलेल्या अश्विनी कोस्टाच्या आईनं हंबरडा फोडला. त्यांचा आक्रोश पाहून उपस्थितांचं काळीज हेलावून गेलं. कुणाच्या तरी चुकीची शिक्षा माझ्या निष्पाप मुलीला का, असा सवालही अश्विनीच्या आईनं केलाय. अश्विनीचे पार्थिव ससून रुग्णालयाच्या शवघरात रुग्णवाहिकेतून आणल्यावर ते पाहताच आईनं आक्रोश केला. कल्याणीनगर भागात रविवारी पहाटे भीषण अपघात झाला. त्यात कारच्या धडकेत अनिश अवधिया आणि अश्विनी कोस्टा या संगणक अभियंत्यांचा मृत्यू झाला. या घटनेनं अवघं पुणे शहर हादरून गेलं. अश्विनी ही मूळची मध्य प्रदेशातील जबलपूर येथील. पुण्यातील वाडिया महाविद्यालयातून तिनं कम्प्युटर सायन्समध्ये पदवी घेतली होती. अनिश अवधियानं DY Patil कॉलेजमधून कम्प्युटर सायन्समध्ये इंजिनिअरिंगची पदवी घेतली होती. दोघंही जॉन्सन कंट्रोल या कंपनीत काम करत होते. त्यातून त्यांची मैत्री झाली होती. अपघातानंतर दोघांना येरवडा येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केलं. त्यांचे मृतदेह रविवारी दुपारी 4 वाजता शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात आणलं. या अपघाताची माहिती समजल्यानंतर अश्विनीचे आईवडील आणि लहान भाऊ मोटारीने जबलपूरहून नागपूरला आणि तिथून विमानानं पुण्याला आले. मुलीचं शेवटचं दर्शन घेताना अश्विनीची आई धाय मोकून रडायला लागली. अश्विनीला हलवून उठवण्याचा त्या सातत्यानं प्रयत्न करत होत्या. त्यामुळे उपस्थितांना भरून आलं होतं. अश्विनीचा भाऊ संप्रीत म्हणाला, आम्हाला खूप मोठा धक्का बसलाय. कालचे आमचे झालेले बोलणे शेवटचे ठरले. अनिस अवधियाचा चुलत भाऊ पारस सोनी म्हणाला की आम्हाला पहाटेच फोन आला आणि धक्काच बसला. अनिसचे आई वडील वृद्ध आहेत. त्यांची काळजी घेणारं कोणी नाहीये. त्यामुळे त्यांना अगोदरच या घटनेची माहिती दिली नव्हती. अनिसच्या वडिलांचा प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय आहे. आमच्या कुटुंबातील अनिस हा पहिला IT engineer होता.